मतदान माझा, मतदान माझा.
लोकशाहीचा मेसेज आला हो. मी मतदान का करावे? मी मतदान करायलाच हवे. मी मतदान करणारच, कारण मतदान हा माझा हक्क आहे, तसे कर्तव्य देखील आहे. माझ्या एका मताने जर योग्य व्यक्ती योग्य विचार निवडत असेल तर लोकशाहीच्या या महोत्सवात मी देशासाठी मतदान करायलाच हवे. मी गरीब असो व श्रीमंत, व्यापारी असो व कामगार, शेतकरी असो व मजूर, वृद्ध असो व तरुण, स्त्री असो व पुरुष, सक्षम असो व दिव्यांग असो, मी प्रथम भारतीय आहे. मतदान हा संविधानाने मला दिलेला सर्वोच्च हक्क आहे, तो मी बजावणारच. लोकशाहीच्या मजबूत करण्यासाठी मी मतदान करणारच. मी देशावर प्रेम करतो, लोकशाहीवर प्रेम करतो, संविधानावर प्रेम करतो. मला माझा देश समर्थ करायचा आहे, प्रगत करायचा आहे, त्यासाठी मला मतदान करायलाच हवे. मी मतदान केलेच नाही तर मला अनेक महत्त्वाची कामे आहेत. मतदान तर 5 वर्षात एकदाच येते. मंडळी, ही मानसिकता देशाला कमजोर करू शकते आणि मी भारतीय असल्याने देशाला कमजोर असं कसा होऊ देणार? तेव्हा उठा, जागे व्हा. लोकशाहीच्या या राष्ट्रीय महोत्सवात शांततेत मतदानाचे कर्तव्य पार पाडण्यासाठी सज्ज व्हा. गजर करा रे गजर करा, लोकशाहीचा गजर करा. कोण आम्हा आळशी म्हणतो त्याला येथे हजर करा. वाचतो आम्ही, लिहितो आम्ही, देशासाठी झिजतो आम्ही. कोण आम्हा आळशी म्हणतो त्याला येथे हजर करा. तेथे मंडळी, तुमच्या एका मताने देशाचे भवितव्य बदलणार आहे, देश मजबूत होणार आहे, विकासाच्या वाटेवर सर्वांना संधी मिळणार आहे. तर मग वाट कसली बघता? समान संधी मिळणार आहे, तर मग वाट कसली बघता? घ्या शपथ, करा प्रतिज्ञा. आम्ही खोकरपाटकर, भारताचे नागरिक, लोकशाहीवर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की निवडणुकीचे पहिले पाऊल निर्भयाने कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता दिनांक 13 मे 2024 रोजी होऊ घातलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शांततेत मतदानाचा हक्क बजावू व लोकशाहीच्या सशक्त करू. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मतदान हा माझा हक्क आहे. संविधानाने मला सर्वोच्च अधिकार दिला आहे. माझा जर एका मताने योग्य व्यक्ती योग्य विचार निवडत असेल तर मला माझ्या लोकशाहीसाठी, माझ्या देशासाठी मतदान करायला हवे. तुम्हालाही करायला हवे.
रस्ते खराब आहेत, मग काय करायचे? मतदान करायचे, दुसरे काय? मतदान करायचे, दुसरे काय? शेतीमालाला भाव नाही, मग काय करायचे? मतदान करायचे, दुसरे काय? मतदान करायचे, दुसरे काय? शेतीमालाला भाव नाही, मग काय करायचे? मतदान करायचे, दुसरे काय? मतदान करायचे, दुसरे काय? विजेची समस्या आहे, मग काय करायचे? मतदान करायचे, दुसरे काय? मतदान करायचे, दुसरे काय?
मी देशावर प्रेम करतो कारण मी मतदान करतो. मी लोकशाहीवर प्रेम करतो कारण मी मतदान करतो. मी देशाला समर्थ करतो कारण मी मतदान करतो. मी संविधानावर प्रेम करतो कारण मी मतदान करतो, कारण मी मतदान करतो.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून एक व्यक्ती एक मतचा अधिकार मला दिला आहे. त्या अधिकाराला वंदन करून लोकशाही बळकट करण्यासाठी मला मतदान करायलाच हवे.
मी गरीब असो किंवा श्रीमंत, मी वृद्ध असो किंवा तरुण, मी शेतकरी असो किंवा मजूर, मला मतदानाचा हक्क आहे. मतदान हे माझे कर्तव्य आहे. मी मतदान करणार व मी मतदान करणार.